राहुरी तालुक्यातील वडनेर येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी जागेवरच ठार झाल्याची धक्कादायक घटना दिनांक दहा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास घडली. यामुळे राहुरी तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. शोभाचंद सीताराम गव्हाणे वय पन्नास वर्ष हे आपल्या शेतातील गव्हाला पाणी देण्यासाठी इलेक्ट्रिक मोटार चालू करण्याच्या उद्देशाने शेतात गेले असता त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. या घटनेत शेतकरी जागेवरच ठार झाला. बिबट्याने त्यांना सुमारे दोनशे फूट मकाच्या शेतात ओढून नेले. त्या ठिकाणी बिबट्याने शोभाचंद गव्हाणे यांना अतिशय क्रूरपणे त्यांचे शिर धडापासून वेगळे करून खात होता. दरम्यान बराच वेळ झाला तरी शोभाचंद गव्हाणे हे घरी परतले नाही. त्यामुळे त्यांची पत्नी त्यांना पाहण्यासाठी शेतात गेल्या. त्यावेळी बिबट्याने त्यांना पाहून घटनास्थळावरून धूम ठोकली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार जानकीराम खेमनर यांच्यासह पोलीस पथक तसेच वन विभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, लक्ष्मण शेंडगे, शंकर खेमनर, समाधान चव्हाण, महेश ससे, मदन गाडेकर, राजू घुगे, अंकराज जाधव, सचिन शहाणे, पोपट ढोकणे, ताराचंद गायकवाड तसेच रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेऊन राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणला. त्यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी रुग्णालयात भेट देऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी तनपुरे यांनी वन विभाग अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
या मंत्र्याच्या बंगल्यात आहे का? मंत्र्यांच्या बंगल्यात सोडले पाहिजे, मंत्र्यांच्या बंगल्यात आणि यांच्या बंगल्यामध्ये.
वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे तालुक्यात बिबट्यांचे मानवी हल्ले वाढल्याचा आरोप करून जोपर्यंत जिल्हा वन अधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. यावेळी जिल्हा वन अधिकारी यांनी उपस्थित राहून राहुरी परिसरात तातडीने पिंजरे लावण्याचे आश्वासन दिले. सदर नरभक्षक बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. मात्र या घटनेमुळे शेतकरी वर्गातून संतापाची लाट पसरली आहे.
ते वडनेर येथील शेतकरी शोभाचंद गव्हाणे यांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अत्यंत दुर्दैवी प्रकारे मृत्यू झालेला आहे. बिबट्यांची संख्या राहुरी तालुक्यात, नगर जिल्ह्यात ही अत्यंत मोठ्या प्रमाणावरती संख्या त्यांची वाढलेली आहे. वेळोवेळी याच्यावरती मी स्वतः आमदार असताना देखील विधानसभेत देखील याच्यावर आवाज उठवला, मी असतील सर्व आमदार त्या ठिकाणी आवाज उठवतात, परंतु मात्र राज्य शासन आणि विशेषतः केंद्रातलं बसलेलं सरकार कुठलीही याच्यावरती उपाययोजना करताना दिसत नाही. हे आमच्या सर्व शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. रात्रीची वीज त्या गावामध्ये चालू असल्यामुळं पहाटे पहाटे उठून चार वाजता मला कुटुंबियांनी सांगितलं, ते मोटर चालू करण्याकरता गेले असताना विहिरीजवळ दडून बसलेल्या बिबट्याने त्यांच्या अंगावर झडप घातली आणि अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह कुटुंबियांना सापडला. खरं खूप मोठं दुर्दैव आहे.
तात्काळ आज आम्ही इथं मृतदेह देखील ताब्यात घ्यायला नकार दिला होता. नगरचे अधिकारी डी सी एफ ते इथं आले, त्यांनी आश्वासित केल्यानंतर आम्ही आता इथं मृतदेह ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि दोन दिवसामध्ये त्या नरभक्षक बिबट्याला पकडण्याचं त्यांची वेगळी टीम त्या ठिकाणी आणण्याचं त्यांनी आश्वासित या ठिकाणी केलेलं आहे आणि दोन दिवसात नरभक्षक बिबट्याला पकडून जुन्नरला नेण्याचं आश्वासित केलंय. आणि त्याचबरोबर आज काही आम्ही इथं मागण्या मांडल्यात. नरभक्षक झालेल्या बिबट्याला तर लवकरात लवकर पकडलं पाहिजे. राहुरी तालुक्यासाठी किमान पन्नास ते शंभर पिंजरे हे बिबट्यांचे उपलब्ध करून द्यावे अशी देखील मागणी केलेली आहे. परंतु या सर्व शॉर्ट टर्म किंवा थोड्या कालावधीच्या उपाययोजना आहेत. याच्यामध्ये कायदेच एवढे कडक आहेत की साधं कोणी बिबट्याला हात लावू शकत नाही. आम्ही वारंवार सरकारला त्या ठिकाणी सांगतोय की एकदा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य येऊन बघा. विशेषतः केंद्र सरकारमधल्या, मोदी सरकारमधल्या गव्हर्नमेंटचा हा विषय, केंद्रातले कायदे आहेत, त्या बिबट्याचं काहीच त्याला करू शकत नाही, इतकी संख्या वाढलेली आहे. त्यांचा प्रजननावर काही अंकुश आणावे, नसबंदी करावी, काहीतरी करा, नाहीतर अक्षरशः शेतकरी तिथं शेतात जाऊ शकत नाही अशी परिस्थिती या जिल्ह्यातल्या सर्वच ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे कायदे बदलण्याची ही अत्यंत गरज आहे. त्यामुळं येत्या आठवड्यामध्ये मोठा रास्ता रोको राहुरी तालुक्यातले सर्व शेतकऱ्यांना घेऊन इथं केंद्र सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधण्याकरता, हे कायदे बदलण्याकरता, बिबट्यांच्या संख्येवरती अंकुश आणण्याकरता मोठं आंदोलन देखील पुढच्या आठवड्यामध्ये रास्ता रोको असेल, धरणे आंदोलन याबाबत देखील उभारणार आहे.
पहाटे वडनेर या गावामध्ये शिवाचंद गव्हाणे वय वर्ष चोपन्न यांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी आपण तात्काळ कारवाई करून त्या ठिकाणी आमच्या डिव्हिजननं ट्रॅप कॅमेरा लावलेले आहेत आणि सदर बिबट्याला आम्ही एक लगेच तात्काळ पकडण्याची मी निर्देश दिलेले आहेत. आणि हा लेपर्ड आहे, बिबट्या आहे, पकडल्यानंतर त्याला आम्ही कायमस्वरूपी बंदिस्त करणार आहोत. तसेच या ठिकाणी आपण जनजागृती करत आहोत. आम्ही सदर ठिकाणा ठिकाणाला आमचे आर एफ ओ असतील, ई सी एफ असतील यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि आपण तात्काळ कार्यवाही करून जे या घटनेमध्ये मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांना पंचवीस लाख रुपयाची जी शासन निर्णयाप्रमाणे जी तरतूद आहे ती आपण नुकसान भरपाई रक्कम आहे ती तात्काळ आपण येत्या दोन तीन दिवस दोन तीन दिवसात देणार आहोत.
त्या ग्रामस्थांनी पिंजऱ्याची मागणी केली होती, परंतु त्यांना पिंजरा मिळाला नाही, त्यामुळे ही घटना घडली. याला जबाबदार वन विभाग आहे असं ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. काय?
नाही, आम्ही या इतिहास पाहिला ह्या भागातला तर अशा प्रकारची बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडण्याची घटना या भागामध्ये पूर्वी झालेली नव्हती.
तर यामध्ये आपण अ, तात्काळ आपण कारवाई करून आपल्याकडे पिंजऱ्यांची संख्या पण पुरेशी आहे. तर या ठिकाणी आपण अ, पिंजऱ्याचा आजच पुरवठा करून अ, या ठिकाणी आम्ही पिंजरे अ, दोन तीन पिंजरे लावून आपण अ, तात्काळ या लेपर्डला जेरबंद करणार आहोत.
शेतकऱ्यांनी बिबट्यांसंदर्भात जर वन विभागाला फोन केला तर वन कर्मचारी त्यांना अर्वाच्य भाषेत बोलतात, याबद्दल काय सांगा?
नाही, याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांनी अ, किंवा ग्रामस्थांनी लगेच अ, फोन करून बिबट्याचं लोकेशन ज्या ठिकाणी आहे ते वन विभागाला कळवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एकोणीस सव्वीस हा महाराष्ट्र वन विभागाची हेल्पलाईन आहे विनाशुल्क, तर त्यावरही फोन करून तात्काळ आपण अ, मदत मागू शकतो. आणि अशा प्रसंगी आमचे जे क्षेत्रीय वनाधिकारी आहेत, वन कर्मचारी आहेत, ते आपल्याला तात्काळ तिथं मदत पोहोचवण्यास सक्षम आहेत आणि पिंजरा लावण्यासाठी सुद्धा आम्ही यापुढे सुद्धा मी आता सूचना देणार आहे.
बिबट्या बिबट्याच्या बाबत जनजागृती करण्यामध्ये तुमचे जे नेमवलेले अधिकारी आहेत तालुक्यासाठी ते कुठं कमी पडतायत का काय याच्यामुळं, या वेळोवेळी घटना घडत असल्यामुळे?
नाही, आता आपण पाहिलं तर आमच्या वन विभागाकडं या म्हणजे कार्यक्षेत्र फार मोठं आणि क्षेत्रीय कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळं अ, काही ठिकाणी प्रॉब्लेम येत असेल, परंतु मी आज ह्या घटनेच्या अ, निमित्तानं सर्व आता मीटिंग घेऊन सर्व आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना सूचना देणार आहोत आणि प्रत्येक कॉलला प्रतिसाद गेला पाहिजे या बाबतीत मी the- दक्षता घेणार आहोत.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.